साले गिरे तो भी बोलते नहीं अभी आएगा हमारा निकाल आएगा. अरे क्या आएगा ते एक लक्षात ठेवा, शेवट रेवड्यावरचा पैलवान कसा असतो ना काका, रेवड्या खाऊन खाऊन जाम झालेला माणूस ठाणकरी ठेवून दिलं तर कळलंच नाही कुठं पडलं ते.
पडलं तरी पाच मिनिट येऊ
एक लक्षात ठेवा, हे तुमचं प्रेम आहे, तुमची आपुलकी आहे, तुमची बांधिलकी आहे. आणि म्हणून आपण आता दोन हजार बावीस सालापर्यंत एकामेकाला नात्याने जखडलेलो आहोत. आपण त्या जखडलेल्या नात्याने एकत्रित राहू, जखडलेल्या नात्याने एकमेकाच्या ऋणानुबंधाने जोडले जाऊ, एक चांगलं काम आपल्या आयुष्यामध्ये करू. आणि म्हणून मला शेषनागाची आठवण झाली श्रीकृष्णाची. जसं शेषनाग ते श्रीकृष्ण त्या बाल्यावस्थेमध्ये त्या शेषनागाचं त्या ठिकाणी मुंडकं टेचतो आणि त्या कालियाचं मर्दन करतो. त्या कालियाचं मर्दन करत असताना त्या डोहाला मुक्त करतो. तसा या डोहामध्ये कालिया नाग होता, त्या कालिया नागाला तू बाजूला केलं, कारण वरचं ते किरकोळ होतं, त्याचा काही विषयच नव्हता. तू त्या ठिकाणी ते काम केलं, मला खूप समाधान वाटलं, खूप आनंद वाटला. एक हजार मताचा माणूस पंधरा हजार मताच्या माणसाला लोळवू शकतो. हे लोकशाहीचं गणित आहे. हे लोकशाहीने तुम्हाला दिलेला अधिकार आहे. त्या अधिकाराची अंमलबजावणी करून तुम्ही एका चुटकीसारख्या वेगळ्या माणसाला चुकीच्या पद्धतीने पायंडा घालणाऱ्या जातीचं समीकरण समोर करून राजकारण करणाऱ्या माणसाला खड्यासारखं बाजूला केलं. आणि कोण म्हणतो माळी समाज मतदान करत नाही? आणि या भाणाभाऊला माळी समाजाने आज आठशे ते नऊशे मतदान केलंय, त्याची जादू भाणाभाऊ. म्हणून हे माळी मराठा ही तरुणांची माती बिघडायचं काम ही सगळी मंडळी करीत असतात. मी आज तळेगावमध्ये उभा आहे, सगळ्या उमेदवारांपेक्षा मला पाचशे मतं जास्त आहे. माझा तर काही संबंध पण नाही. मी बांधल, मी इकडं उपरा माणूस, लोक म्हणायचे पार्सल, खरंच पार्सल.
आपा बादलच्या खालची निवडून देत नाही ते सांगा ना याला.
आणि म्हणून तुम्ही सगळी मंडळी निवडून येणार ना त्याचा अधिकार आपण पाहिलेला आहे. तुम्ही सगळी मंडळी एकत्रित आलात, गुण्या गोविंदाने राहिलात, माझ्या बहिणीला त्या ठिकाणी तुम्ही निवडून दिलं. हा भाऊ म्हणून एवढंच सांगेल, आता भाऊ वीज जवळ आहे, एखादं चांगलं काम सांगा. माझ्या बहिणीच्या पदरामध्ये तिची खणा नारळाने तुम्ही ओटी भरलेली आहे. हा भाऊ या नात्याने एवढंच सांगेल, एक चांगलं काम माझ्या बहिणीसाठी सांगा, ते काम तुम्हाला त्या दोन महिन्यामध्ये करून देतो. अजिबात आणि एक चांगल्या दिशेने, चांगली दिशा घेऊन, कारण काय आता आपल्याला थांबायचं नाही. आता विधानसभा लोकसभा सगळ्या लढवायचे. जरी पैसे कमी पडले तरी काका दादा गेले भारी, कोणाची खरेदी असली की दोघं मागच असते, तुझ्याकडे किती आहे, तुझ्याकडे किती आहे, राहिलं सुरलं तर वाहण्याकडे जाते तिकडे. ते मालवाली मंडळी, त्याची चिंता करू नका. ते काम आपण करू भविष्य काळामध्ये. गाड्याच्या संदर्भात मी काय बोलणार नाही. गाडा हा विषय फार प्रगल्भ आहे, मोठा आहे. आपण त्याच्यामध्ये वेळोवेळी जिथं जिथं आंदोलन होतात तिथं तिथं जाण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. या गावात आल्या की गडी आणि गाडा, कारण pailwan आणि दुसरा बैलगाडा, या दोन पलीकडे या लोकांना व्यसन नाही. कारण शक्ती आणि शेतीवरती असणारी श्रद्धा, काळ्या आईला हिरवा शालू नेसण्याचं काम ही मंडळी सातत्याने करत असतात. तो आपण भविष्य काळात प्रयत्न करूया. चांगल्या पद्धतीने तुम्ही आम्हाला मतदान केलं, आमच्यावरती विश्वास टाकला, निराश्रित, राजकारणामध्ये कुठलाही बाप नसणारा, राजकारणामध्ये आमचं स्वतःचं मत नसताना या गटामध्ये तुम्ही आणि भानूंना, मला आणि भानूला तुम्ही निवडून दिलं. कुठल्या पक्षाचं चिन्ह नाही, कुठला कार्यकर्ता नाही, कुठल्या नेत्याचं मुंडकं नाही, कुठल्या नेत्याचा विचार नाही. सगळे सांगतात फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, आणि त्या फुले शाहू आंबेडकरांचा इतिहास कधी पहा, कधी इतिहासाची पानं उचकाटा, ही कधीच तुम्हाला कळणार नाही शाहू फुले आणि आंबेडकर कोण होते. त्या शाहू फुले आंबेडकरांच्यावरती एकदा पाच कंदील चौकात या shirur ला एक व्याख्यान मला ठेवू, तुम्ही बोला साल्यानं मी बोलतो, बघू कोण बोलतोय. लोक म्हणतात पहिल्यांदा मेंदू गुडघ्यामध्ये आहे, पण आपला इकडे बी आहे ना इकडे बी आहे. लय येड्यागत वागला, लय चुकीचं समाजात वागला तर दादा इकडला वापरू, आणि लय चांगला वागला त्याच्या पाया पडून इकडला वापरू. दोन मेंदू आहे, तुम्ही चिंता करू नका. चांगलं काम उभं करा. माझ्या बहिणीच्या पाठीमागे उभं राहिला सगळ्या मायबापांचं मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि आमच्या बजरंगबलीच्या, बजरंगबलीच मंदिर, बजरंगबलीच्या मंदिरामध्ये एक बजरंगबलीचा सेवक आणि बजरंगबलीचे काही खाली बसलेले सेवक यांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो.